नमस्कार, आज आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेविषयी महत्त्वाची माहिती बघणार आहोत. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याविषयी आज आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या योजनेचे हप्ते पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहेत. ती तारीख कोणती आहे आता ते आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जे आता पात्र लाभार्थी असणार आहेत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे डायरेक्ट जमा होणार आहेत. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पात्र लाभार्थ्यांनी हे पैसे कमी जास्त स्वरूपात मिळणार आहे. म्हणजेच यामध्ये लाभार्थ्यांना 1,500 रुपये तर काही जणांना 2,500 रुपयाचा हप्ता दिला जाणार आहे, तर काही जणांना 3,500 रुपयाचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये दिला जाणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना तसेच इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन योजना अशा योजनांचे हप्ते हे 20 नोव्हेंबरपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही जणांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा देखील झालेले आहेत आणि हे हप्ते तुम्हाला DBT मार्फत थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबरपर्यंत हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरच जमा होणार आहेत. त्यामुळे आता त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी खुशखबर असणार आहे. तर मित्रांनो, तुमच्यात लक्षात आले असेल की 21 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला या योजनेचे सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये दिले जाणार आहेत. त्यामुळे सर्वांनी तुमचा बँक बॅलन्स हा चेक करून पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.